जेवणानंतर लगेचच स्वीट पदार्थ खाल्ले पाहिजेत का? बऱ्याच लोकांना जेवणानंतर लगेचच शुगर किंवा स्वीट पदार्थ खाण्याची सवय असते. तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की जेवणानंतर लगेचच जर स्वीट खाल्लं तर तुमची ब्लड शुगर लेवल वाढेल का, किंवा तुमचं वजन वाढेल का, किंवा तुमचं InsulinSpike होईल का? या सगळ्या गोष्टींची माहिती मी तुम्हाला विथ ScientificProof या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ काय करायचा आहे, शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर चला मग मित्रांनो, सुरुवात करूया. तर आपण जेव्हाही आपला आहार घेतो, आता आहाराचे वेगवेगळे प्रकार असतात. काही लोकांना जेवणामध्ये जास्त कार्बोहायड्रेट्स आणि कमी फायबर घ्यायची सवय असते. आता जास्त कार्बोहायड्रेट्स म्हणजे काय, जसं की काही लोकांना सवय असते की जेवणामध्ये चपाती, भात या गोष्टी ते जास्त घेतात आणि भाजी, सॅलड या गोष्टीचा ते कमी वापर करतात. असा जर तुमचा आहार असेल कार्बोहायड्रेट युक्त, तर तुम्ही जेव्हा जेवण करता तेव्हा त्याच्यामधून तुम्हाला ऑलरेडी खूप जास्त शुगर मिळत असते, कारण कार्बोहायड्रेट जे असतात ते आपल्या शरीरामध्ये जाऊन त्याचं ग्लुकोजमध्ये कन्व्हर्जन करत असतात. त्याच्यामुळे जर तुम्ही कार्बोहायड्रेट युक्त खूप आहार घेत असाल तर तुमच्या शरीरातील शुगर ऑलरेडी जेवणानंतर वाढलेली असते आणि जेवणानंतर जर तुम्ही लगेचच स्वीट पदार्थ खाल्ले तर तुमचं इन्सुलिन वाढण्याची शक्यता असते, सोबतच तुमची ब्लड शुगर लेवलही वाढण्याची शक्यता असते. त्यामुळे तुम्ही जेव्हाही आहार घेता तेव्हा तुम्हाला संतुलित आहार घेणं खूप गरजेचं आहे. तुमच्या आहारामध्ये कार्बोहायड्रेटचं जेवढं प्रमाण आहे तेवढंच फायबर, तेवढंच प्रोटीन तुमच्या आहारामध्ये असायला हवं. आणि जर असा जर तुम्ही आहार घेत असाल तर अशा कंडिशनमध्ये जेवणानंतर तुमची शुगर वाढण्याची शक्यता कमी असते, कारण तुमच्या आहारामध्ये ब्लड शुगर लेवल जी आहे ना ती कमी असल्या कारणानं, कार्बोहायड्रेटचं प्रमाण कमी असल्या कारणानं तुमच्या जेवणानंतर शुगरचे प्रमाण कमी होऊ शकतं. आणि त्याचमुळे तुम्ही जेवणानंतर अशा कंडिशनमध्ये शुगर खाऊ शकता, परंतु याचं तुम्हाला लिमिट ठेवणं गरजेचं आहे. कारण लिमिटच्या बाहेर जर तुम्ही जेवणानंतर शुगर खात असाल तर तुमचं वजनही वाढू शकतं. या कंडिशनमध्ये तुमचं इन्सुलिन सोबतच तुमची शुगर लेवलही वाढू शकते आणि डायबेटिक पेशंटमध्ये हे अतिशय अतिशय धोकादायक ठरू शकतं. त्यामुळे तुम्हाला या छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे आणि या गोष्टींची काळजी जर तुम्ही घेत असाल तर नक्कीच तुम्ही जेवल्यानंतर स्वीट पदार्थ.